तेरा मे रोजी मुंबई आणि नजीकच्या परिसरात वादळी वाऱ्यासह प्रचंड जोरदार पाऊस पडला. कित्येक ठिकाणी तर वादळी वाऱ्यासह गारांचाही पाऊस पडला. मुंबईत अचानक पडलेल्या या पावसामुळे आणि वादळी वाऱ्याने बऱ्याच ठिकाणी आपत्तीजनक परिस्थिती निर्माण झाली. मुंबईची लाईफलाईन मानली जाणाऱ्या लोकल सेवेवरही याचा परिणाम झाला. या वादळी वाऱ्याने घाटकोपरच्या परिसरात एक मोठे लोखंडी होर्डिंग कोसळल्याची घटना घडली. या दुर्घटनेमध्ये तब्बल सतरा जणांचा जीव गेला असून पंच्याहत्तर पेक्षा अधिक लोक जखमी झाल्याचं वृत्त समोर आलंय. होर्डिंग कोसळल्याची ही काही पहिली वेळ नाही. याआधी पुण्यातही तीन वेळा असा प्रकार घडून लोकांचा जीव गेलाय. पण पुण्याच्या तुलनेत मुंबईतील या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या लोकांची संख्या ही अधिक असल्याने या प्रकारची जास्त चर्चा होत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या नियमानुसार मुंबईत फक्त चाळीस बाय चाळीस फुटांचेच होर्डिंग लावण्याची परवानगी आहे. परंतु घाटकोपर पेट्रोल पंपजवळील होर्डिंग हे एकशे वीस बाय एकशे वीस चौरस फुटांचे होते. महानगरपालिकेचे नियम धाब्यावर बसवून लावण्यात आलेल्या या अनधिकृत होर्डिंगवरून एक नवीन वाद उद्भवलाय. मुंबईत अशी मोठमोठी होर्डिंग बरीच आहेत, परंतु घाटकोपरमध्ये घडलेल्या घटनेमुळे आता या होर्डिंग प्रकारावरच प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. मुंबईत होर्डिंग लावायचे असल्यास काय नियम पाळावे लागतात? अनधिकृत बेकायदेशीर होर्डिंग कशी ओळखायची? या बाबतीतच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी दीपाली बोडवे Gajawajaमध्ये तुमचं स्वागत करते. बीबीसी मराठीने दिलेल्या माहितीनुसार मुंबईत सुमारे एक हजार पंचवीस अधिकृत होर्डिंग आहेत आणि यापैकी एकशे एकोणऐंशी होर्डिंग ही रेल्वेच्या हद्दीत येतात. यापैकी बरीच होर्डिंग्स ही अनधिकृत असल्याचे स्पष्ट होत आहे. दोन हजार अकरा मध्ये या अनधिकृत होर्डिंगबाबत दाखल केलेल्या याचिकेनंतर या होर्डिंग लावण्याच्या प्रक्रियेत आणि नियमावलीत बरेच बदल करण्यात आले. होर्डिंगची उंची ही जमिनीपासून चाळीस बाय चाळीस असायला हवी आणि त्याहून अधिक उंचीचे होर्डिंग रहिवासी भागात लावले जाऊ नये असे आदेश मुंबई महानगरपालिकेने दिले आहेत. इतकंच नव्हे तर जमिनीपासून पंच्याहत्तर फुटापेक्षा अधिक उंचीच्या होर्डिंगसाठी परवानगी अपवादात्मक परिस्थितीतच दिली जाऊ शकते. एक्सप्रेसवे आणि हायवेवर चाळीस बाय चाळीस याच उंचीचे होर्डिंग लावायची परवानगी देण्यात आली आहे. मुंबईत होर्डिंग लावण्यासाठी हे काही महत्त्वाचे निकष पाळणं आवश्यक आहे. ज्या होर्डिंगमुळे घाटकोपरमध्ये एवढी मोठी दुर्घटना झाली हे याहून तीन पट मोठे असल्याने लोकांच्या भुवया उंचावल्या आहेत. नियम तयार केले जात असले तरी त्याची अंमलबजावणी योग्य पद्धतीने होत नसल्याने या दुर्घटना घडत असल्याचे प्रामुख्याने सांगितले जाते. होर्डिंगवर एक्सपायरी डेट किंवा लायसन्स नंबर लिहिलेला असतो ती अधिकृत होर्डिंग्स असतात आणि ज्यावर यापैकी काहीच लिहिलेलं नसतं ती अनधिकृत होर्डिंग्स असतात. तसेच या अनधिकृत होर्डिंग्सबद्दल मुंबईकर महानगरपालिकेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तक्रार नोंदवू शकतात. मागील चार वर्षात पुण्यात तब्बल तीन वेळा अशी होर्डिंग कोसळून जीवितहानी झाली आहे. दोन हजार अठरा मध्ये पुण्यातील जुना बाजार परिसरात असेच होर्डिंग कोसळून तीन लोकांचा मृत्यू झाला होता. तर दोन हजार तेवीस मध्ये पिंपरी चिंचवड परिसरात एक लोखंडी होर्डिंग कोसळून तब्बल पाच जणांचा मृत्यू झाला होता.
नुकतंच दोन हजार चोवीसच्या एप्रिल महिन्यात एका दिवसाच्या फरकाने तब्बल दोन वेळा वाघोली येथील साई सत्यम पार्क परिसरात असेच होर्डिंग कोसळले होते. यावेळी जीवितहानी टळली, परंतु चार ते पाच कारचे प्रचंड नुकसान झाले होते. यानंतरच घाटकोपरमध्ये झालेल्या दुर्घटनेमुळे पुन्हा हा मुद्दा ऐरणीवर आलाय. अनधिकृत होर्डिंग्सवर सरकारने त्वरित कारवाई करावी. पावसाळा तोंडावर असताना पुन्हा कोणत्याही शहरात वादळी वारा किंवा पावसामुळे अशी दुर्घटना घडून जीवितहानी होऊ नये यासाठी सरकारने ठोस पावले उचलावीत अशी विनंतीही होताना दिसत आहे. यावर आता कारवाई होणार की नाही हे येत्या काही दिवसातच स्पष्ट होईल. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.